नमस्कार मंडळी, कसे आहात? झाला का चहा नाश्ता? तर आज <clears throat> दसऱ्याचं काम करून खूप कंटाळा आलेला होता. त्यात आणि आज आमच्या इथं होता बाजार. बाजार आणायला पण खूप कंटाळा आलेला होता, पण तरी पण नाईलाज म्हणून जावं लागलं. मग गेले. गेल्यानंतर मग भाज्या इतक्या स्वस्त आणि मस्त एकदम छान ताज्या भाज्या होत्या. तर मी दाखवते तुम्हाला की काय भाज्या मी घेऊन आले आज बाजारातून आणि त्याचे दर पण सांगते. तुम्हाला कसा वाटला दर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हा कोबी 15 रुपयाला आणि ह्या पावट्याच्या शेंगा 20 रुपयाला अर्धा किलो आणि हा फ्लावर 10 रुपये आणि हा दोडका मस्तपैकी कवळा छान एकदम असा लुसलुशीत दोडका 15 रुपयाला पावशेर. आणि ही कारली 10 रुपये पावशेर आणि मस्तपैकी लाल लाल असे टमाटे 10 रुपयाला किलो आणि ही हिरवीगार कोथिंबीर 10 रुपये. आणि मी तर काय मोड आलेले मी सगळे कडधान्य बाजारातच आणते. मग मी आणले ओली मटकी 10 रुपयाची आणि वाटाणा 10 रुपयाचा आणि ही ढोबळी मिरची 10 रुपये पावशेर आणि मस्तपैकी चमचमीत भरून करण्यासाठी ही वांगी 20 रुपयाला अर्धा किलो आणि हे बटाटे 20 रुपये किलो. आणि खूप अशी कवळी लुसलुशीत अशी गवारी 30 रुपयाला अर्धा किलो. आणि मला सवय आहे की चहामध्ये अद्रक टाकल्याशिवाय मी चहा पित नाही. मग अद्रक आणली 10 रुपयाची आणि ही अद्रक मला आठवडाभर पूर्ण जाते. आणि देवपूजेसाठी लागणारी मस्त अशी ताजी ताजी फुलं. तर सांगा मला की भाज्या कशा वाटल्या तुम्हाला आणि भाज्यांचे दर कसे वाटले, कारण आता महागाई पण खूप आहे, पण आमच्या इथं मला स्वस्त दरात आणि खूप छान आणि ताज्या भाज्या अशा मिळाल्या. काय घेऊ आणि काय नको घेऊ असं मला होत होतं.